तर आता देखील तुम्हाला पूर्ण व्हिडिओज आम्ही देतो, तुमच्या अधिकाऱ्यांचे व्हिडिओ देतो, पेपरला बातम्या आहेत, टीव्हीला बातम्या आहेत, परंतु हा हलगर्जीपणा जाणीवपूर्वक केला जातो असा आमचा आरोप आहे तुमच्यावरती. आणि हे तात्काळ थांबवा, नाही तर येत्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी हा महानगरपालिकेत येईलच सत्तेत. त्यावेळेस आमची विनंती समजा, धमकी समजा, कुठल्याही अधिकाऱ्याला ह्यावेळेस जर चुकीच्या पद्धतीने कोणी काम केलं, अनुयायांची गैरसोय केली, तर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते त्या अधिकाऱ्याला ठोकण्याचं काम शंभर टक्के करतील. तुम्हाला काय गुन्हा दाखल करायचा आहे, काय कारवाई करायची ते करून घ्या तुम्ही. हा बाळासाहेबांचा आदेश आमच्याकडनं, बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे, यापुढे गैरसोय कुठल्याही पद्धतीची खपवून घेतली जाणार नाही. आणि आम्ही वारंवार तुम्हाला पत्रव्यवहार देखील केलेले आहेत, पुरावे देखील दिलेले आहेत. तर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो पुन्हा एकदा, ज्या अधिकाऱ्याला तुम्ही जबाबदारी देता त्या अधिकाऱ्याने तर ठामपणे काम योग्यरित्या पार पाडायला पाहिजे. ज्याला जबाबदारी माहिती आहे त्याच अधिकाऱ्याला तिथं उभा केलं पाहिजे. आणि वंचित बहुजन आघाडीचे स्वयंसेवक हे तुमच्या मदतीला उभा उभा असते तिथं, परंतु तुम्ही जाणीवपूर्वक त्यांना हायपर करता, त्यांच्याशी वाद घालता आणि तुम्ही सरळ बाजूला होता आणि पोलीस प्रशासनाला तिथं पुढे करता. आम्ही त्या दिवसाचं महत्व जाणतो. तो दिवस इथल्या देशभरातल्या बहुजनांसाठी दुःखाचा दिवस आहे, म्हणून आम्ही खूप संयम बाळगतो. परंतु जर तुम्ही इथल्या आंबेडकरी अनुयायांची गैरसोय केली तर वंचित बहुजन आघाडी तुम्हाला सोडणार नाही. एवढंच बोलताना थांबतो. जय भीम, जय भारत.